वाडा तालुक्यामध्ये भरधाव टेम्पोने अनेक वाहनांना धडक दिल्याची घटना समोर आली होती. वाडा मार्गावरती हॉटेल कोकण किनारा ते नेरुळी दरम्यान भरधाव टेम्पो चालवत अनेक वाहनांना धडक दिल्याने या अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू तर पाच जण गंभीर व किरकोळ जखमी झाल्याचे समोर आलेले आहे. जखमींना वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून यामध्ये गंभीर जखमी झाल्यांना पुढे हलवण्यात आलेले आहे. टेम्पो क्रमांक M H zero five E L एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी वरील चालक आनंद पिराजी मेढेकर याला वाडा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आनंद पिराजी मेढेकर हा बोईसरहून भिवंडीच्या दिशेने जात असताना गांधरे येथे पूल ओलांडल्यानंतर हॉटेल कोकण किनारा समोर एका दुचाकीला धडकून पुढे भिवंडीच्या दिशेने पळून जात असताना त्यांनी पुन्हा शिरीसपाडा येथे एका पादचाऱ्याला धडक देऊन शिरीसपाडा ते नेरुळी दरम्यान येथे एका दुचाकीला धडक दिली. या दोन्ही धडकेतील तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. घाबरलेल्या स्थितीत टेम्पो चालक वाहन घेऊन पळून जात असताना नेरुली येथे पुन्हा एका उभ्या असलेल्या दुचाकीला धडकला. यावेळी दुचाकी टेम्पोच्या खाली अडकल्याने त्याला टेम्पो घेऊन पळून जाता आले नाही. स्थानिक नागरिकांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. सदर अपघातामध्ये अजिंक्य रामचंद्र बेर्डे वयवर्ष एकतीस राहणार जव्हार, अशोक रुपजी कलिंगडा वयवर्ष अठ्ठावीस, अलका अशोक कलिंगडा वयवर्ष पंचवीस हे दोघे राहणार खुपरी या तिघांचा मृत्यू झालेला आहे. तर अजित अशोक कलिंगडा याला अधिक उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात आलेले आहे. इतर किरकोळ जखमी माधव सवर व इतर यांना उपचारानंतर घरी पाठवण्यात आलेले आहे. घडलेल्या घटनेचा अधिक तपास वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय डाखोरे करत आहेत.